रुहीज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एक सुंदर रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, तळलेल्या पोह्यांचा चिवडा. खूप सुंदर आणि एकदम पटकन होणारी खुसखुशीत अशी एकदम घरच्या घरी तयार होणारा आपला तळलेल्या पोह्यांचा चिवडा खूप सुंदर रेसिपी आहे आणि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. खूप बारीक सारीक छोट्या मोठ्या बऱ्याच गोष्टी मी ह्याच्यामध्ये शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे अजिबात स्किप न करता रे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर अजून नवीन आहे, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण अशा सुंदर सुंदर रेसिपी सगळ्यात तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा लवकरात लवकर दाबा. खूप सुंदर टेस्टी आणि एकदम मस्तच होणारी ही रेसिपी आहे आणि खूप म्हणजे खूप बारीक सारीक गोष्टी मी सांगण्याचा खूपच प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे अजिबात स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा. दिवाळी लवकर येते, त्यामुळे आपला चिवडा तर हा झालाच पाहिजे. इथे सुरुवातीला मी घरगुती मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून धणे घेतलेले आहेत. बाहेरचा मसाल्यापेक्षा घरातला मसाला ताजा तयार केला तर चिवडा अजून छान होतो. इथे मी एक टी टेबलस्पून जिरं घेतलं होतं, दोन टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे, दोन टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे, एक टीस्पून हळद घेतलेली आहे, एक टेबलस्पून चाट मसाला घेतलेला आहे, एक टीस्पून हिंग घेतलेला आहे, दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे आणि थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हा सुंदरपैकी मिक्सरला आपण मस्तपैकी बारीक करून आपला हा मसाला घेतलेला आहे. असा ताजा मसाला चिवड्यासाठी वापरला तर चिवडा इतका सुंदर होतो, त्यामुळे असा ताजा मसाला करूनच चिवडा करायचा. आता इथे मी अर्धा किलो जाडे पोहे घेतलेले आहेत आणि ते आपण पहिल्यांदा असे चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे त्याची जी काही डस्ट असते ती निघून जाते आणि चिवडा अजून छान होतो. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आता इथे मी दोन प्रकारे पोहे तळून दाखवते. तेल छानपैकी आपण गरम करून घेतलेले आहे. ही सगळ्यात पहिली पद्धत की आपण थोडे थोडे पोहे असे जाळीमध्ये घेऊन ते तळून घ्यायचे आहेत, कारण एकदम पोहे टाकले आणि काय काय नवीन करणाऱ्यांना असं नाही जमत पटकन काढायला, मग पोहे करपतात. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने सुद्धा आपण पोहे तळू शकतो. आणि दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं सगळे तेल आपण व्यवस्थित आधी त्या जाळीतलं चाळणीने काढून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे पोहे खाली पडले ते मी इथे काढून घेते. सगळं तेल एक्स्ट्राचं आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. आणि अशा एका जाळीवरती परत एकदा ते पोहे आपण ग गार करायला ठेवायचे, जिथपर्यंत आपली दुसरी पोह्याची बॅच आपण तळून घेतोय तिथपर्यंत. आता इथे मी दुसऱ्या पद्धतीने पोहे तळून दाखवते. तेल व्यवस्थित गरम कर झालेलं आहे, कमी जास्त करायचं नाही, एकच आपलं टेम्परेचर ठेवायचं. हे बघा, असे पोहे टाकायचे आणि पटकन आपण ते काढून घ्यायचे.
थोडेसे असे हलवून घ्यायचे म्हणजे जेणेकरून सगळा पोहा आपला मस्तपैकी फुलला पाहिजे. आणि परत एकदा त्या जाळीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे सगळं एक्स्ट्राचं तेल असेल ते सगळंच्या सगळं निथळून जातं. त्यामुळे असे आपण हे डायरेक्ट कधीही ताटात काढायचे नाहीत, पहिले जाळीमध्ये असे काढून घ्यायचे, व्यवस्थित ते हलवून पूर्ण एक्स्ट्राचं तेल काढून घ्यायचं. आणि पोहा आपला एकदम व्यवस्थित असा सुका असा होतो, एक्स्ट्रा असं तेलकट तेलकट होत नाही जर तुम्ही असे जाळीमध्ये काढून घेतलेत तर. जर काही तुम्हाला अडचण असेल तुम्ही मला कमेंट्स करून नक्की विचारू शकता. सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्ही तिथे चेक करू शकता. हे बघा, सगळं मी तेल व्यवस्थित काढून हे परत अजून एका जाळीवरती ठेवलेलं आहे की जेणेकरून जर असं तेल अजून एक्स्ट्रा राहिलं असेल तर तेही निथळून जातं आणि मग ते पोहे जरासे थंड झाले की आपण तिकडे टाकू शकतो. आता इथे मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तेही आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे आहेत. थोडं अजून जे काही चिवड्यासाठी वस्तू लागतात, आता इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी मेजरिंग कपचे अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते असे मी तेलामध्ये टाकून तळून घेते, जेणेकरून आपल्याला ते काढायला आणि तळायला सोपं पडतं, म्हणून मी अशा पद्धतीने ते तळून घेते. हे बघा, ह्याच्यावरचं साल पण निघालेलं आहे, कलर पण शेंगदाण्याचा चेंज झालेला आहे. असे सगळे व्यवस्थित तेल निथळून आपण ते एका साईडला काढूया. इथे मी काजू घेतलेला आहे, अर्धा कप मेजरिंग कपचा काजू घेतलेला आहे. प्रत्येक काजूचे मी दोन तुकडे केलेले आहेत, तेही थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, एकदम काळपट करायचे नाही आहेत करपल्यासारखे. कलर चेंज झाला की तेही त्याचं एक्स्ट्रा तेल काढून तेही साईडला काढून घेऊया आपण. हे बघा, अशा पद्धतीने. आता इथे मी बदाम घेतलेले आहेत, तेही मेजरिंग कपचा अर्धा कप मी घेतलेले आहेत, त्याचाही कलर चेंज केल्याने एक्स्ट्रा तेल काढून आपण हे काढून घ्यायचे. आता इथे मी भाजकी चणा डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा आपण तेलामध्ये अशी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे आणि तीसुद्धा थोडासा कलर चेंज झाला की आपण तीसुद्धा काढून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपण तळून घेतले की सगळ्या गोष्टी पटापट तळून काढता काढायला आपल्याला सोप्या पडतात. इथे आता मी पांढरे बेदाणे घेतलेले आहेत, ते पण बघा असे व्यवस्थित असे टम्म फुलेपर्यंत आपण ते त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. हे शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी सगळ्या गोष्टी करताना व्यवस्थित लक्ष देऊनच करायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ते आता व्यवस्थित हलवून घेतले, एकाच जागी ठेवले तर ते करपतील म्हणून असे हलवून घेतलेत. आता तेही आपण साईडला काढून घेऊया. इथे काळ्या मनुका घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. हे सगळे मी अर्धा कप मेजरिंग कपमध्ये सगळे घेतलेले आहेत. अर्धा किलो पोह्यासाठीचा हा सगळा मसाला आणि हे सगळे जे काही बाकीचं साहित्य लागतं हे सगळं मी इथे घेतलेलं आहे. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे, एक छोटी वाटी खोबरं म्हणजे जे कापून त्याचं आपण अर्धा कप मेजरिंग कपचं होतं ते सुद्धा थोडं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, एकदम जास्त तळायचं नाही आहे.
आता इथे मिरची घेतली आहे, माझ्याकडे होती ती मिरची खूपच तिखट होती त्यामुळे मी थोडीशी घेतलेली आहे आणि लहान मुलं खाण्याच्या ह्याने म्हणून मी ती मिरची थोडी घेतलेली आहे. आणि आता मिरची आणि कढीपत्ता हे दोन्ही गोष्टी तळताना आपण गॅस बंद करायचा आहे, कारण का बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या दोनच गोष्टी मी ठेवलेल्या होत्या, त्यासाठी आता गॅस बंद केला आहे. जे तेल आपलं गरम आहे त्याच्यातच आपल्याला मिरची आणि कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला गॅस ह्याने तेल आपलं गरम आहे त्याच्यातसुद्धा ते होऊ शकतं. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरीसुद्धा चालतं. हे बघा, पोहे आपले छानपैकी गार झालेले आहेत, मस्त खुसखुशीत अगदी झालेले. आता ते मिक्स करण्यासाठी मी एक दुसरं मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आपले हे पोहे आधी काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केला होता त्यातला मी अर्धाच मसाला आधी टाकून घेते, अर्धा मसाला तसाच ठेवून दिलेला आहे आणि तो आपण असाच नुसता आता चमच्याने ढवळून घेऊया, आपल्या सगळ्या पोह्यांना तो लावून घेऊया. आणि अर्धा जो मसाला आहे आता तो आपण इथे मी एका भांड्यामध्ये अर्धा कप तेल घेतलेला आहे. तेल छान गरम झालं की जो उरलेला आपला अर्धा मसाला होता तो आपण ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचा, आपल्याला काही जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे, तो तेलामध्ये जस्ट असा गरम असा परतवून नुसता घ्यायचा आहे. आणि तो सगळा मसाला आता आपण या पोह्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे सगळं आपण आता मिक्स करत जाऊया. आता आपण बाकीचे जे काही साहित्य तळलेलं होतं आता ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने सगळं आपण आता ते मिक्स करायला घेऊया. एकदम हळूवार हाताने आपल्याला ते हे कढीपत्ता होता तोही मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि एकदम हळूवार पद्धतीने आपल्याला ते सगळं मिक्स करायचं आहे. पोह्याचा आपल्याला जास्त चुरा करायचा नाही, कारण का पोहे आपले इतके छान खुसखुशीत झालेले आहेत, त्यामुळे खूप हलक्या हाताने सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करताना मध्येच आपण जो मसाला तेलामध्ये शिजवून घेतला होता त्याचे काही गुठळ्या असतील तर त्या हाताने अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आणि छानपैकी सुंदर आपल्या तळलेल्या पोह्यांचा मस्तपैकी एकदम टेस्टी असा सगळे छानपैकी ड्रायफ्रूट्स टाकलेला आपला चिवडा तयार झालेला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुमची कशी बनते तीही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आता दिवाळी जवळ येते तर आपल्याकडे असे छान छान चिवड्याचे प्रकार अजून बरेच काही होणार आहेत, त्यामुळे प्रत्येक रेसिपी माझी बघायला बघा आणि चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा.